जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक दोन हजार सव्वीस कावलगाव जिल्हा परिषद सर्कल विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषद गट कावलगाव सौ अर्चना उत्तमराव ढगे, पंचायत समिती गण दानोरा मोत्या अधिकृत उमेदवार सौ मीना शिवाजी खैरे यांच्या प्रचारार्थ माध्यमाशी बोलताना काशीनाथ मोहिते व प्रभाकर चव्हाण.
तुमचं अभिनंदन करायचं आहे. मी <clears throat> सौ अं, अर्चना उत्तमराव ढगे यांचा प्रतिनिधी काशीनाथ मोहिते आपल्यासमोर बाहेर देत आहे. मला एकच म्हणायचे साहेब, इथं आम्ही तळमळीनं <clears throat> सहज कावलगाव सर्कलमध्ये आमची उमेद होती की निवडणूक लढवायची. ह्या अनुषंगाने आम्ही इथं जनतेच्या गाठी भेटी घेतल्या आणि प्रथमतः आम्ही डॉक्टर रत्नाकरराव गुटे साहेबांना वेळोवेळी भेटून विनंती करून त्यांना आम्ही तिकिटाची मागणी केली होती. पण <clears throat> त्यांनी त्यांच्या मनात काय द्वेष होता काय माहीत नाही, पण त्यांनी आमचं तिकीट नाकारलं. नाकारल्या बाद नाकारल्याच्या बाद आम्ही आमच्या घरी आलो तर आम्ही जनतेमध्ये नंतर गेलो. जनतेत गेलो, जनतेनं काय, जनतेचा विषय काय झाला, जनतेचं म्हणणं आलं की बाबा तुम्ही निवडणूक लढवलीच पाहिजे. मी म्हणलो बा आम्ही आमदार साहेबाला विनंतीनं तिकीट मागितलं होतं, पण आम आमदार साहेबांना आमचं तिकीट नाकारलं. पण आम आमच्या काही चुका मागच्या वेळी झाल्या असताल तरी आम्ही साहेबाला माफी मागून आम्ही कामाला लागून आम्ही साहेबाला म्हटलं होतं बा आम्ही जिल्हा परिषद झाल्या म्हणजे तुमच्याजवळ थांबणार, तुम्ही म्हणसाल ते आम्ही पा- तुमच्या पाठीमागे आम्ही राहणार म्हणलं होतं. तर साहेबांनी तिकीट नाकारलं. नंतर जनतेनं सांगितलं की बाबा तुम्हाला निवडणूक लढवावं लागते. तर मग आम्ही बीजेपीच्या कमळावर लढवायची ती विनंती केली बीजेपीकडे बी, ते आम्ही मान्य करतो. पण अचानक असं झालं की बीजेपीच्या म्हणजे चिन्हावरच गुटे साहेबांनी उमेदवारी लढवाई ठरवली. तर ठीक आहे, ते बी आम्ही चौद्या वामला मोठ्या मोठ्या माणसाला विरोध करण्यापेक्षा घरी बसलेलं बरं. पण जनतेनं आम्हाला एक अशी हाक दिली की बाबा तुम्हाला निवडणूक लढवाच लागते आणि जनतेनं ती निवडणूक हातात घेतली. तर आम्हाला अजून उमेद आली आणि आम्ही जनतेत गेलो आणि एक अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि विड्रॉल करायच्या टायमाला सर्व पक्षांना आम्हाला पाठिंबा दिला. आम्ही पहिले प्रथमतः आम्ही त्या सर्व पक्षांचं मनापासून अभिनंदन करतो. साहेब, आम्ही ही निवडणूक शंभर टक्के निवडणूक लढ म्हणजे जिंकणार म्हणजे जिंकणार, कारण ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि आम्ही पाच वर्ष या इथल्या ज- मायबाप जनतेचे अ, उप- पाच वर्ष कसे उपकार, तसंच मरेपर्यंत उपकार विसरणार आहेत, पण पाच वर्ष आम्ही त्याच्या काम, काही काम, सुख असो दुःख असो, लाईटचं असो, वेळोवेळी म- नालीचं कर काम असो किंवा रस्त्याचं काम असो, काही बी वेळोवेळी जे काम असेल आम्ही बा बा- संध्याकाळचे बारा वाजता फोन उद्या सर्कलमध्ये कोणाचा आहे तिथं आमचा त्याचा प्रतिनिधी आमचा संदीप भैया डगे म्हणते, तर त्या टायमाला त्या जनतेच्या समोर उभं राहील, हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
आता केंद्रात आणि राज्यात आणि जिल्ह्यात भाजपची सत्ता आहे. आज ट्रिपल इंजनचं सरकार असताना जन आज धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक कावलगावची झालेली आहे. इथल्या जनतेनं तुम्हाला उमेदवारी दिली आहे, पक्षाने तुम्हाला उमेदवारी न देता जनतेने दिले. आज तुम्ही कावलगाव सर्कलच्या विकासाचं ब्ल्यू प्रिंट तुमच्याकडे काय आहे?
साहेब, आमचं आमचे एक संदीप भैया ढगे एक असा व्यक्ती आहे, त्यांनी आता रीतसीर सांगायचं म्हणजे काही कार्यकर्ते असे होते रोडवर पडलेले. रोडवर म्हणजे तुम्हाला माहिती आहे, ज्याच्या घरावर पत्र नव्हते, असे कमीत कमी एक शंभर एक मुलगा असेल, त्या लोकांना त्यानं हाताशी काम दिलं आणि स्वतःला म्हणजे स्वतःचे काहीतरी कामकाज करून स्वतःचा निधी वापरून म्हणजे पैसे वापरून त्या लोकांना व्यवस्थित रस्त्यावर आणलं. ते लोक आज म्हणजे गुन्ह्या गोविंदानं चांगल्या व्यवस्थित जनतेचं कामकाज करायचे, त्याचे धंदे वगैरे जे काही छोटे मोठे असतात काही चांगले चालू आले. आणि आमचं त्या तिथूनच अजेंडा आमचा सुरू झाला समाजकार्याचा आणि जनते तेच अजेंडा घेऊन आम्ही आलो. आणि जनतेचं म्हणणं आलं बाबा ती व्यक्ती चांगल्या गोष्टी करते चांगल्या. आता कसं असते, कोणाला कुठं नाव बोट ठेवतात तेच आता राजकारणाला ते असते, पण त्या माणसाचं समाजकार्य असं एक नंबरला आहे. तुम्हाला माहिती आहे नांदेडपासून पुणेपर्यंत तुम्ही कुठे हाक मारा त्या माणसाला, कुठे तिथं थांबवा, ते काही काही विषय असो ते प्रॉब्लेम जागेवर सॉल्व्ह करतात आणि स्वतःचे पैसे लावून त्या माणसाचं सहकार्य करतात. ते अजेंडा घेऊन आम्ही या मतदारसंघात आलो आणि आमची इच्छा आहे आम्ही निवडून येतात भरघोस मताने आणि समोरच्या जे समोरचे उमेदवार आहेत त्याच्या पायाखाली माती आज रोजी सरकलेली आहे.
संदीप भैया ढगे एक प्रकारे विकासाचं नेतृत्व आहे, युवकाचं नेतृत्व आहे. तुमच्या कावलगावच्या बाजूने समृद्धी महामार्ग गेलेला आहे. इथल्या युवकांना, इथल्या युवतींना, मतदारातल्या जनतेना, शेतकरी वर्गांना महामार्गाचा तुम्ही विकासाच्या मार्गाचं म्हणजे विकासाची गाडी कशा प्रकारे तुम्ही हाताळणार?
साहेब, आम्ही जर आता आता आमचा उमेदवार तसा राजकारण छोटा आहे, जर यदा कदाचित समजा आम्ही जर निवडून आलो तर येणार तर आहेत आणि आमची जर आमच्या अपक्ष उमेदवाराची किंमत पक्षा सगळ्या पक्षाला मोजावी लागेल जर योग लागली तर तर त्या अनुषंगाने जर चांगल्या सभा समाज कल्याण किंवा अध्यक्ष कुठं जर एका चांगल्यापैकी जर आम्हाला जर पद भेटलं तर आम्ही खरोखरच इथं जेवढ्या एरिया परिसरात जेवढे आपले गाव आहेत त्या लोकांना रोजगार निर्मिती करायची चांगली एम I D C वगैरे काहीतरी नियोजन लावल्याशिवाय राहणार नाहीत आमच्या.
एकंदरीत पाहता की राजकारण नको रे बाबा, आजचा युवक पैसे आजचा युवक राजकारणाकडे वळत नाही. तुम्ही अपक्ष विकास आघाडी तयार करून एवढं म्हणजे धाडस कशा प्रकारे केलं, कोणाच्या जीवावर केले?
साहेब, हे सगळे आपल्या सर्कलच्या कावलगाव सर्कल सगळ्या मायबाप जनतेच्या जीवावर धाडस केले आणि ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई आहे. तरी पण कुठेतरी काहीतरी आम्ही बी कमी राहत पण आम्ही दाखवून देत नाही तेवढं आम्ही आज तुम्हाला सांगतो. <laughs>
निवडणूक मध्ये पैसा येतो, मटण येतो, दारू येते, तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार, काय तुम्ही म्हणजे संदेश देणार?
साहेब, आम्ही एक तर मायबाप जनतेचे आशीर्वाद घेणार आणि दारू मटण हे हा विषय राजकारणाचा भाग नाही, पण आता ते राजकारणी लोकांना चल ते चालतच गाडा आलाय, काय म्हणतात ते पिढ्याने पिढीचा, पण तसं आम्ही काही करणार नाही. आम्ही लोकांना सांगणार बाबा की आम्ही आमच्या हाताने तुम्हाला चांगल्या गोष्टी काय करू, चांगल्या विकासासंदर्भात तुम्हाला विकास कसा करता येईल, लोकांचा जनतेमध्ये कसं जाता येईल, कोणाच्या काही लाईटचं काही प्रॉब्लेम असेल ते काय कोणत्या काही दवाखान्याची काम असेल, काही चांगल्या गोष्टी आता इथं वै वैद्यकीय हे असेल, आपलं हॉस्पिटल असेल, तिथं चांगल्या गोष्टी कशा आणता येईल, चांगले M B B S M D कसे आणता येईल, असे प्रयत्न करू आम्ही आणि समाजात जाऊ.
कावलगाव सर्कल म्हणजे एक नांदेड जवळ आहे तुम्हाला आणि पूर्णा पण जवळ आहे, दोन्हीचा दुवा आहे. तुम्ही विकासाची गाडी नांदेड आणि पूर्णातून इथल्या जनतेला तुम्ही काय म्हणजे विकासाचं हे सांगणार, म्हणजे विकासाचं कोणत्या ध्येय समोर ठेवणार?
साहेब आता इथं तुम्ही परिसरात पाहिलं, आता तो आम्ही पाहिलं, तुम्ही पहा साहेब, एकही बी रस्ता नाही गावाला. आता रस्ता नाही म्हणजे आता मोठाले रस्ते असे काय जिल्हा परिषद सदस्य करू शकत नाही, तुम्हाला माहिती आहे. पण सभापती जाक झाले तर आम्ही शंभर टक्के माननीय मुख्यमंत्री जवळ जाताल, आम्ही सांगताल या परिस्थिती या कावलगाव सर्कलची. आणि डिजिटल जसं तुम्ही जसं बीजेपीचं ध्येय आहे डिजिटल इंडियाचं, तसं आम्ही कावलगाव सर्कलमध्ये जो जसं होईल तेवढं आमच्या प्रयत्नानं रात्रीचा दिवसाचा कष्ट करून आम्ही डिजिटल जसं कावलगाव सर्कल करता येईल तसं आम्ही करणार. रोड रस्ते कुठं काही चकाचक करणार, लाईट असेल कुठं काही प्रॉब्लेम असेल, ग्रामच्या जिथं कावलगाव सारखे मोठे असेल, आलेगाव सारख्या ठिकाणी मोठा ग्रामपंचायत असेल तिथं आम्ही सोलारचं व्यवस्थित सगळे नियोजन लावून सगळं लाईट रस्ते बिस्ते चांगले असं ध्येय सगळं लोकांना करून देणार आम्ही.
ही आघाडी सामाजिक आघाडी म्हणून उदयाला आलेली आहे. खरं तर ही आघाडी प्रस्थापित सत्ताधाऱ्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात जनतेकडून तयार आणि निर्माण केलेली आघाडी आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, आम्ही परभणी जिल्ह्यापासून कोसो दूरवर आमचं जिल्हा परिषद सर्कल आहे. विकासापासून आम्ही दूर आहोत. कुठल्याही स्थानिक मूलभूत सुविधा आम्हाला आतापर्यंत मिळालेल्या नाहीत आणि आमचे लोकप्रतिनिधी आपली वेळोवेळी राजकीय भूमिका बदलत आहेत. अगोदर त्यांनी रासपमधून निवडून आले, त्याच्यानंतर त्यांनी यशवंत सेनेचा झेंडा हाती घेतला आणि बदलत्या वातावरणामध्ये त्यांनी पुन्हा एकदा भाजपवासी झाले आणि त्यांच्या पाठीमागे जे सर्वधर्मीय जनतेने मतदान केलं त्या सर्वसामान्य लोकांचा आज त्यांनी विश्वासघात केलाय. त्या विश्वासघाताला ही जनता मतदानाच्या माध्यमातून उत्तर देणार आहे.
एकंदरीत पाहता आज कावलगाव सर्कलमध्ये अकरा गावे आहेत, धानोरा पंचायत समितीमध्ये सहा गावे आणि कावलगाव सर्कल कावलगाव गणामध्ये पाच गावे आहेत.
हम्म.
एकंदरीत अकरा गावातले हे सर्कल आहे. आज तुम्ही म्हणता की परभणी तुमच्यापासून कोसो दूर आहे जिल्हा, एकीकडे नांदेड जिल्हा आपला जवळ.
हो ना, हो. नांदेड आम्हाला
आज ग्रामपंचायत एक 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 विकसित दिसत आहे.
मतदार राजानं यावेळेस ठरवलं आहे, जे लोकप्रतिनिधी आहेत गंगाखेड मतदारसंघाचे, तुम्ही जो प्रश्न मला विचारला की ग्रामपंचायत तुमच्या विकसित दिसत नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर प्रश्न आहे तुमचा. आपले लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणा किंवा आतापर्यंतच्या इतिहासातले लोकप्रतिनिधी घ्या, लोकप्रतिनिधी हे विकासाच्या गोष्टी करतात. आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये विकासाचे काही उद्योगाचे काही इथं ठिकाणामध्ये आपल्याला आणता येतील का उद्योग आपल्या मतदारसंघात याचा विचार करतात. पण आपले सुदैवाने लोकप्रतिनिधी याच्या पूर्णतः उलट्या विचाराने जाणारे आहेत. जो कार्यकर्ता त्यांच्या विरोधात स्वाभिमानाने उभा राहील त्या ग्रामपंचायतीमध्ये स्वतः हस्तक्षेप करतात आणि गावगावच्या ग्रामपंचायतमध्ये विकासाची कामं कशी खोळंबली जातील, त्यांना विकासापासून कसं दूर ठेवता येतील, त्यांची बजेटची कामं असतील, विकासाच्या योजना असतील, आपल्या कार्यकर्त्यांकडून म्हणा किंवा आपला प्रशासनावर दबाव टाकून म्हणा, जी माणसं आपल्याकडे विचाराने येत नाहीत त्यांचा आर्थिक नाडी धरायची, त्या गावाचा विकास होऊ द्यायचा नाही, या पद्धतीनं लोकप्रतिनिधी आमच्यासोबत वागतात. म्हणून सर्वसामान्य जनतेनं लोकप्रतिनिधीच्या या चुकीच्या प्रवृत्तीला या ठिकाणी गाडण्यासाठी या सर्वसामान्य तरुणांना एकत्र आणून ही आघाडी तयार केली आणि ही आघाडी निश्चितच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो विकासाचा अनुशेष राहिलेला आहे तो भरून काढण्यासाठी आम्हाला परिपूर्ण वाटते. आजच आमचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय संदीपभाऊ ढगे यांनी स्वखर्चातून या जिल्हा परिषद सर्कल विकासापासून रस्त्यापासून दूर असल्यामुळं एक आपल्या निवडणूक झाल्याच्या नंतर लगेच त्यांच्या संदीपभाऊ ढगे मित्रमंडळाकडून अँब्युलन्स देण्याचं आजच जाहीर केले आणि हा निर्णय खरंच खूप चांगला आहे. सर्वसामान्यांच्या आरोग्याशी संबंधित असलेला हा त्यांचा निर्णय, त्या निर्णयाला आम्हाला आमचं अनुमोदन आहे. आम्हाला तो निर्णय त्यांचा नक्कीच आवडला. जनता या सर्व विचारा गोष्टीचा विचार करून आमदार साहेब असतील, लोकप्रतिनिधी साहेब असतील, त्यांच्या दडपशाहीला उत्तर देतील हा आम्हाला विश्वास आहे.
आजचा युवक राजकारणापासून दूर जात आहे. आजचा युवक जो आहे तो <clears throat> राजकारणाशी त्याला काही काही घेणं देणं नाही. तो म्हणतो की मला फक्त मटण पाहिजे, दारू पाहिजे.
तुम्ही म्हणलात की युवकांना दारू आणि मटण लागतंय, ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. आमचं सर्कलच शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचं सर्कल आहे. समतावादी विचार, सर्वसामायिक विचाराची बीज पेरणी या सर्कलमध्ये कैलासवासी मारुतराव पिसाळ साहेब असतील, माझे वडील कैलासवासी डॉक्टर प्रभाकरराव चव्हाण असतील, यांच्यासारख्या माणसांनी पुरोगामी विचाराची बीज या सर्कलमध्ये रोवलेली आहेत. तरुणही त्या विचारानं चालणार आहेत. पण या सर्कल नाही, या मतदारसंघाचे आमदार जे आहेत त्यांना स्वतःच्या धनशक्तीवर इतका घमंड आहे, स्वतःच्या धनशक्तीवर ते इतका घमंड करतात, अहमपणा अहमपणा करतात आणि त्यांना वाटतं की पैशाच्या जीवावर मी या सर्कलवर काहीही करू शकतो. म्हणून त्यांनी आज शंभर किलोमीटरचा वरचा उमेदवार या ठिकाणी आणलेला आहे. पण त्यांना आम्ही मतदान रूपी मतदानाच्या माध्यमातून दाखवून देऊ, इथला तरुण त्यांना यावेळेस दाखवून देईल की यावेळेस कुठल्याही आमिषाला आम्ही बळी पडणार नाहीत. आम्हाला आमच्या सर्कलचा विकास हवाय, आमच्या परिसरातला माणूस हवाय आणि ते आम्ही साध्य करू आणि आमदार साहेबांना या मतदारसंघामध्ये या मतदानाच्या माध्यमातून नक्कीच आम्ही धडा शिकवू.